गावातून सतत तरुण मुली गायब होत होत्या. दर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी रात्री अचानक मुलगी घरातून गायब व्हायची आणि सकाळी गावकऱ्यांनी शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा काहीच सापडत नव्हते. गावकऱ्यांनी पोलिसांकडे तक्रारही केली होती, मात्र पोलीसही त्यावर काहीच करू शकले नाही. गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. रोज सायंकाळी सातच्या सुमारास सर्व गावकरी आपापल्या घरात घुसून आतून दरवाजाला कुलूप लावून घ्यायचे. परिस्थिती अतिशय भयावह बनली होती आणि ही बातमी लगेच तिथल्या I P S अधिकाऱ्यापर्यंत पोहोचली. यानंतर I P S साहेब एक असं पाऊल उचलतात ज्याची कदाचित गावकऱ्यांनाही कल्पना नसे. कोण होते ते I P S साहेब आणि त्यांनी काय पाऊल उचलली, या संपूर्ण घटनेमागचा सत्य जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी की जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आपल्याला प्रेरणा मिळेल आणि आम्ही तुम्हाला दररोज असेच आणखी मनोरंजन कथा ऐकवत राहू. हरियाणातील एका छोट्याशा गावातील सुभाष नावाच्या मुलाने नुकतेच I P S पूर्ण केले आणि त्यानंतर त्याची एका जिल्ह्यात जॉईनिंग होते. त्यांनी कुठेही काम केले तरी त्याची काम करण्याची पद्धत अतिशय अनोखी होती. कारण त्याच्या कुटुंबात त्यांना प्रथम शिकवले गेले की तुम्हाला कोणतेही मोठे पद मिळाले तर तुम्ही तुमचे कर्तव्य चोख बजावले पाहिजे आणि त्यात कोणीही गाफील राहू नये. सुभाष साहेबांचे कुटुंबीय खूप चांगले मनमिळाऊ होते आणि त्यांनी आपल्या मुलाला प्रामाणिकपणाचा एक धडा शिकवला. याच प्रकारे जे I P S Subhash साहेब आहेत त्यांच्या प्रामाणिकपणाची चर्चा प्रत्येक जिल्ह्यात पसरते. असेच करता करता त्यांचा एका ठिकाणी दुसऱ्या जिल्ह्यात बदली होते. आता ज्या ठिकाणी त्यांची बदली झाली होती त्याच जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात अशी घटना घडत होती ज्यामुळे संपूर्ण गावात भीतीचे वातावरण पसरले होते. दर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी रात्री अचानक मुलगी घरातून गायब व्हायची आणि सकाळी गावकऱ्यांनी शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना काहीच सापडले नव्हते. त्यामुळे आता ग्रामस्थ चिंतेत असून या समस्येमुळे ते सायंकाळी लवकर घराचे दरवाजे बंद करून घाबरून घरात बसून राहायचे. त्याच गावात सुरेश नावाचे एक व्यक्ती राहत होते. सुरेश यांच्या घरात दोन मुली होत्या आणि दोन्ही मुली तरुण होत्या. घर फार मोठं नव्हतं, छोटंसं घर होतं, पण त्यांनी आपलं घर व्यवस्थित ठेवलं होतं. यानंतर सुरेश एके रात्री आपल्या मुलीसोबत घरी झोपले होते. मात्र अचानक त्यांची एक मुलगी रात्री बेपत्ता होती. आता सुरेशने घरात पाहिले की त्यांची मुलगी घरातून गायब आहे. त्यांच्या घरातील सर्व सामान जसाच तसं आहे. एकही वस्तू इकडून तिकडे हलवण्यात आलेली नाही. आता हे पाहून सुरेश ढसाढसा रडू लागले, कारण त्यांनी मुल तरुण मुलगी घरातून बेपत्ता झाली होती. यानंतर सुरेश स्थानिक पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल करतात. आता पोलीस एफ आय आर लिहितात, पण ते त्यांना सांगतात की भाऊ, आता जे झालं ते झालं, पण आता तुमची मुलगी परत येऊ शकत नाही. कारण अनेकदा पोलिसांनीही या प्रकरणाची चौकशी करण्याचा प्रयत्न केला होता, पण पोलिसांना देखील या गोष्टीचा कोणताही सुगावा लागला नाही. त्याबद्दल कोणताही ठोस पुरावा सापडला नाही. गावात हे सर्व नेमकं काय चाललंय आहे याबद्दल त्यांना काहीच कळाले नाही. यानंतर सुरेश त्यांना विनंती करतात आणि म्हणतात की साहेब, कृपया माझ्या मुलीला परत आणा. माझं माझ्या मुलीवर खूप प्रेम आहे आणि मी तिच्याशिवाय राहू शकत नाही. आता हे ऐकून पोलिसांनाही वाईट वाटले, पण ते काहीच करू शकत नव्हते, कारण अनेक वेळा पोलिसांनी तिथे जाऊन पहाराही दिला होता आणि त्यावेळेस तिथे अशी कोणतीही घटना घडत नव्हती. यानंतर पोलीस सुरेशचं सांत्वन करतात, पण त्यांच्या केसवर कोणतीही कारवाई होत नाही. हळूहळू दोन तीन दिवस निघून जातात आणि दोन तीन दिवसांनी त्या गावातून अचानक आणखी एक मुलगी गायब होते. आता हे सर्व पाहून सुरेश चांगलेच अस्वस्थ झाले होते आणि त्यांनी याबाबत वरिष्ठांकडे तक्रार करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सुरेश तिथल्या I P S अधिकाऱ्याकडे जातात आणि त्यांना त्यांची मुलगी बेपत्ता झाल्याची माहिती देतात. म्हणतात की साहेब, माझी मुलगी गावातून बेपत्ता झाली आहे आणि पोलीस त्याबद्दल काहीच करत नाही. आता हे ऐकताच I P S अधिकाऱ्यांनाही खूप वाईट वाटतं आणि ते विचारतात की पोलीस काहीच का करत नाही. तेव्हा सुरेश त्यांना संपूर्ण गावाबद्दल सांगतात आणि सांगतात की साहेब, दर दुसऱ्या दिवशी गावातून एक मुलगी बेपत्ता होते आणि तिचा शोधही लागत नाही. यानंतर I P S Subhash साहेब म्हणतात की हरकत नाही, जर असं काही असेल तर मी स्वतः त्याची चौकशी करेल आणि मी पोलिसांनाही सांगेल की तुमची मुलगी लवकरात लवकर शोधली जाईल. यानंतर I P S अधिकारी स्थानिक पोलीस ठाण्यात जातात आणि त्यांच्याकडून या प्रकरणाची संपूर्ण माहिती घेतात. आता पोलीस त्यांना सांगतात की साहेब, त्या गावात काय चाललं आहे ते कळत नाही, पण जेव्हा कधी आम्ही तिथे गेलो आहे तेव्हा आम्हाला तिथे असंच काही दिसलं नाही आणि आम्ही तिथून परत आल्यावर या सगळ्या घटना पुन्हा घडू लागल्या. कित्येकदा आम्ही रात्रभर जागरण करून पहाराही दिला, पण ज्या दिवशी आम्ही जागरण करून पहारा देतो त्या दिवशी अशी घटना गावात घडतच नाही. आता या प्रकरणात कोणी गावातील माणूस समाविष्ट आहे आहे की कोणी बाहेरचा व्यक्ती समाविष्ट आहे याबद्दल आम्ही काहीच सांगू शकत नाही. आता हे ऐकून सुभाष साहेबही खूप हैराण होतात, पण तरीही ते पोलिसांना ऑर्डर देतात की लवकरात लवकर त्या मुलींना शोधून काढा आणि ही केस लवकरात लवकर बंद करा. असं बोलून ते आपल्या निवासस्थानी परत आले आणि तिथे बेडवर पडून या सर्व गोष्टीचा विचार करत होते. त्यांना त्यांच्या वडिलांचे शब्द आठवतात, जेव्हा ते म्हणाले होते की बेटा, तुझ्याकडे जे काही मोठे अधिकार आहेत त्यांचा तू चांगला वापर कर आणि जे काही काम सरकार तुझ्यावर सोपवते ते काम तू चांगल्या पद्धतीने पूर्ण कर. याचा विचार करून सुभाष साहेबांनी या केसवर काम करण्याचा निर्णय घेतला आणि ठरवले की मी स्वतः या केसवर काम करेल आणि मुली कुठे जातात ते बघेन. यानंतर सुभाष साहेबांनी मुलींची चौकशी सुरू केली आणि तपासादरम्यान त्यांना कळाले की गावातून आतापर्यंत सुमारे पंधरा ते वीस मुली बेपत्ता झाल्या आहेत. त्यानंतर सुभाष साहेबांना वाटू लागले की एका गावातून इतक्या मुली बेपत्ता झाल्या असतील तर त्यात आमच्या विभागातील कोणतीतरी व्यक्तीही सामील असण्याची शक्यता आहे. म्हणूनच ते एकटेच या प्रकरणावर काम करण्याचा निर्णय घेतात. दुसऱ्या दिवशी ते त्याच्या ऑफिसमध्ये रजेसाठी अर्ज करतात आणि स्वतः एका महिन्याची रजा घेतात. एक महिन्याची रजा घेतल्यानंतर ते दुसऱ्या दिवशी शहरात जातात आणि एका मेकअप आर्टिस्टकडून त्यांचा मेकअप करून घेतात. त्यांनी एका भिकाऱ्याचे वेषांतर केले होते आणि त्यांनी त्यांची बंदूकही स्वतः जवळच ठेवली होती. यानंतर I P S साहेब थेट त्याच गावात येतात जिथे मुली बेपत्ता झाल्याची घटना घडली होती. जिथून मुली गायब झाल्या होत्या तिथे आल्यावर ते I P S साहेब भिकाऱ्यासारखे त्या गावात इकडे तिकडे भटकायला लागतात आणि भटकत असताना त्यांना तिथे सुरेशही भेटतात, जे त्यांच्याकडे आपल्या मुलीच्या हरवल्याची तक्रार नोंदवायला गेले होते आणि त्यांना पाहिल्यानंतरही त्यांनीही I P S साहेबांना ओळखता येत नाही. आता सुरेशजी त्यांना ओळखू शकले नाही म्हणून त्यां यांची त्यांना खात्री झाली होती की त्यांना आता कोणीही ओळखू शकणार नाही आणि ते एक प्रोफेशनल भिकाऱ्यांसारखे दिसत आहे. आता यानंतर सुभाष साहेब संध्याकाळी त्या गावात यायचे आणि सकाळी लवकर उठून ते गाव सोडायचे, कारण आतापर्यंत घडलेल्या सर्व घटना रात्रीच घडलेल्या होत्या. त्यामुळे सुभाष साहेब रात्री या गावात मुक्काम करून या गोष्टीची सखोल चौकशी करत होते की तो कोण हा व्यक्ती आहे जो या गावातील मुलींना येथून गायब करतोय आणि हे प्रकरण नक्की आहे तरी काय. गावातील परिस्थिती अशी होती की संध्याकाळी सात नंतर सर्वांच्या घरांचे दरवाजे बंद व्हायचे आणि गाव पूर्णपणे सुनसान व्हायचे. पण सुभाष साहेब रात्रभर भिकाऱ्यांच्या वेशात गावभर फिरायचे आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन बसायचे. जवळपास दोन तीन दिवस त्यांना इकडे तिकडे फिरून झाले होते आणि या दोन तीन दिवसात त्यांनी एक गोष्ट नोटीस केली होती की ते एक छोटं असं गाव होतं, फार काही मोठं गाव नव्हतं. पण आज अचानक बाहेरून काही फेरीवाले गावात आले होते आणि ते गावात विचित्र पद्धतीने इकडे तिकडे बघत होते. तेव्हा त्यांना पाहिल्यावर सुभाष साहेबांना समजले होते की असो नसो यामागे कुठेतरी याच लोकांचा हात आहे. म्हणूनच सुभाष साहेबांनी आजची रात्र त्याच गावात राहून या प्रकरणाच्या तळापर्यंत जायचे ठरवले आणि संध्याकाळी ते गावाबाहेर जाऊन बसले, जिथून गावात प्रवेश व्हायचा. म्हणजे गावात येण्यासाठी एकच रस्ता होता ज्यातून गावात जाता येत होतं. दुसरा रस्ता एका वेगळ्या जंगलातून होऊन येत होता आणि ते जंगलही त्याच्या बाजूलाच होतं. तिथेच ते बसले होते आणि बसून सावध होऊन आजूबाजूला पाहत होते. हळूहळू वेळ निघून गेला. आणि आता रात्रीचे दोन वाजले होते आणि रात्रीच्या दोन वाजता त्यांना जंगलातील झुडपे हलण्याचा आवाज आला आणि आतून कोणीतरी व्यक्ती जाण्याचा आवाज ऐकू आला. यानंतर सुभाष साहेब गुपचूप त्या जागेकडे पाहतात आणि पाहिल्यानंतर त्यांना तिथून दोन व्यक्ती बाहेर येताना दिसतात. आता जंगलाच्या झाडाझुडपातून दोन व्यक्ती बाहेर येताना पाहतात. त्यांना लगेच समजतं की असो नसो या सर्व घटनेमागे या दोन व्यक्तींचाच हात आहे. यानंतर बा बाबासाहेब गुपचूप त्यांचा पाठलाग करू लागतात आणि हे लोक पुढे काय करतात ते पाहतात. काही वेळाने ते लोक त्या गावात पोहोचतात आणि गावातल्या एका मोठ्या घरासमोर जाऊन उभे राहतात. जे सुभाष साहेब आहेत ते त्यांना गुपचूप पाहतात असतात आणि अचानक त्यांच्यातल्या एक जण भिंत तोडून आत जातो आणि घराचे मुख्य गेट आतून उघडतो. आता घराचे मुख्य गेट आतून उघडले होते, त्यामुळे त्यांचा पाठोपाठ तिथे असलेला दुसरा माणूसही घरात जातो आणि काही वेळाने दोघेही एका मुलीला खांद्यावर घेऊन घराबाहेर पडतात. आता जेव्हा सुभाष साहेबांना दिसले की मी या लोकांना रंगेहात पकडले आहे, तेव्हा ते अचानक समोर येतात आणि त्यांनी त्यांच्याकडे ठेवलेले रिव्हॉल्वर बाहेर काढतात आणि त्यांच्यावर ताणून देत म्हणतात की खबरदार, जर तुम्ही इथून एक पाऊलही पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर मी तुमच्यावर गोळी झाडेल आणि इथून पुढे जाण्याचा विचारही करू नका. आता जेव्हा ते दोघेही पाहतात की समोर एक भिकारी उभा आहे आणि त्याच्या हातात रिव्हॉल्वर आहे, तर ते त्या दोघांनाही समजायला वेळ लागत नाही की हे पोलीसच असावेत जे भिकारी बनून या गावात आमचीच वाट पाहत होते आणि आज आपण पकडलो गेलो आहोत. त्यानंतर ते पळून जाण्याचाही प्रयत्न करतात, पण सुभाष साहेबांनी हवेत गोळी झाली आणि त्या गोळीबाराचा आवाज ऐकून दोघेही जागीच थांबले. आता गावात गोळीबाराचा आवाज येताच गावातील सर्व लोक आपापल्या घरातून बाहेर पडतात आणि बाहेर आल्यानंतर जे दृश्य समोर पाहतात ते पाहून त्यांना आश्चर्याचा धक्काच बसतो. गेल्या दोन तीन दिवसापासून गावात अनेकदा फि फिरणाऱ्या भिकाऱ्यांच्या हातात रिव्हॉल्वर असून त्यांच्यासमोर दोन व्यक्ती एका मुलीला खांद्यावर घेऊन उभे असल्याचे गावातील सर्व लोकांना दिसते. यानंतर गावकऱ्यांना लगेच समजले की हे नक्कीच कोणीतरी पोलीस आहेत आणि त्यांनी या दोघांना पकडले आहे जे गावातील मुलींना उचलून नेत होते. गावातील लोक सुभाष साहेबांना म्हणतात की साहेब, यांना गोळ्या झाडून ठार करा, यांना जिवंत सोडू नका. यांनी आमच्या गावातील मुलींना इथून पळवून नेले, त्यांना गायब केले, त्यांचे अपहरण करून त्यांच्यासोबत काम केले. पण मग सुभाष साहेब सांगतात की थांबा, त्यांना कोणीही काही बोलणार नाही. आता जर तुम्ही त्यांना मारलं तर तुमच्या हरवलेल्या मुली परत कशा आणणार? यानंतर गावकऱ्यांच्या मदतीने दोघांनाही तिथेच एका झाडाला बांधले जाते आणि लगेचच सुभाष साहेब त्यांच्या टीमला फोन करून तिथे बोलवतात. त्यानंतर सुभाष साहेबांची टीम गावात येते आणि त्या दोघांनाही अटक करून त्यांच्यासोबत तिथून घेऊन जातात. त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आले आणि तिथे गेल्यावर त्यांची चौकशी केली असता त्यांनी संपूर्ण सत्य, संपूर्ण कथा कहाणी पोलिसांना सांगितली. त्यांनी सांगितलं की साहेब, आम्ही मुलींना उचलून घेऊन जाऊन त्यांना बाहेर देशात विकतो. पोलिसांनी त्यांना विचारलं, आम्हाला तुम्ही हे सांगा की तुम्ही मुलींना कसं उचलता की आजपर्यंत तुम्हाला कोणी पकडलंही नाही, तुम्ही पोलिसांच्या हाती लागले नाही. आम्ही सुद्धा तिथे चौकशी करण्यासाठी राहायचो, पण तुम्ही त्यावेळेस मुलींना उचलायला का आले नाही? तेव्हा त्यांनी सांगितलं की साहेब, तुम्ही लोक जेव्हा कधी चौकशीसाठी यायचे आणि जागरण करायचे तेव्हा आम्हाला कळून जायचं की तुम्ही इथे आलेले आहात. पण आज जे साहेब इथे वेषांतर करून आले होते त्यांनी आम्हाला अजिबात कळू दिलं नाही की इथे पोलीसही असू शकतात. ते सांगतात की आम्ही दिवसा गावात फेरीवाले बनून फिरायचो आणि गावावर लक्ष ठेवायचो आणि ज्या घरात आम्हाला तरुण आणि सुंदर मुलगी दिसायची त्या घराला आम्ही टार्गेट करायचो आणि रात्री दोन वाजण्याच्या सुमारास आम्ही त्या घरात जायचो आणि घरात गेल्यानंतर घरात गॅस स्प्रे मारायचो. त्यामुळे घरातील सर्व सदस्य गाढ झोपेत जायचे आणि त्यानंतर आम्ही मुलींना उचलून आमच्यासोबत तिथून घेऊन जायचो आणि कोणालाही याबद्दल काही समजू द्यायचो नाही. यानंतर पोलीस त्यांना विचारू लागतात की त्यांच्यासोबत कोण कोण या कामात समाविष्ट आहे. मग ते त्यांच्यासोबत असलेल्या सर्वांची नावंही सांगतात. ते सर्व लोक पकडले जातात आणि या गावातून बेपत्ता झालेल्या मुलींमध्ये ज्या काही मुलींचा समावेश असतो त्यातील काही मुलींना परत आणलेही जाते. यानंतर I P S Subhash साहेब त्यांच्या टीमसह त्या सर्व मुलींसह त्या गावात पोहोचतात आणि त्या मुलींना त्यांच्या पालकांनापर्यंत पोहोचवतात. ज्यांना ते आणू शकले नाहीत त्यांच्यासाठी त्यांना आश्वासन देतात आणि सांगतात की आमची पुढील चौकशी सुरू आहे आणि आम्ही त्या मुलींनाही लवकरात लवकर परत घेऊन येऊ. यानंतर काही दिवसापूर्वी बेपत्ता झालेली त्यांची मुलगी परत आल्याचं जेव्हा सुरेशला दिसतं तेव्हा सुरेश I P S साहेबांच्या पाया पडतो आणि ढसाढसा रडू लागतो. त्यानंतर I P S साहेब त्यांना उचलतात आणि म्हणतात की बाबा, तुम्ही आता का रडत आहात? तुमची मुलगी परत आली आहे, आता आनंदी राहा आणि तुमच्या मुलीसोबत तुमचं आयुष्य चांगलं जगा. सुरेश म्हणतो की नाही साहेब, असं काही नाही. मी तुम्हालाही सांगितलं हो तेव्हा माझ्या पोलिसांवरचा विश्वास उडाला होता, पण मला माहीत नव्हतं की तुमच्यासारखेही काही अधिकारी पोलिसात आहेत जे कर्तव्य बजावण्यासाठी भिकाऱ्याचा वेश परिधान करू शकतात. तुम्ही आमच्या गावात भिकारी म्हणून हिंडत होतात आणि आम्ही तुम्हाला ओळखलंसुद्धा नाही. I P S साहेब हसतात आणि म्हणतात की हे माझं कर्तव्य आहे आणि मी माझं कर्तव्य बजावण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो, असं सांगून I P S साहेब त्या मुलींना परत करतात आणि आपला कार्यभार पुन्हा सांभाळू लागतात आणि त्या लोकांवर कारवाई केली जाते, त्यांना कोर्टात हजर केलं जातं आणि कोर्टात खटला भरला जातो आणि या सगळ्यांना शिक्षाही झाली होती. आता सर्वजण I P S साहेबांचे कौतुक करू लागतात आणि ही बातमी सुभाष साहेबांच्या गावी त्यांच्या आई-वडिलांपर्यंत पोहोचते. गावातील सर्व लोक I P S साहेबांची स्तुती करतात, त्यांच्या नावाचा गौरव करतात आणि ही गोष्ट जेव्हा त्याच्या आई-वडिलांना कळते तेव्हा त्या लोकांनाही आपल्या मुलांवर अभिमान वाटू लागतो. तर मित्रांनो, ही कथा होती एका I P S अधिकाऱ्याची, ज्यांनी गुन्हेगाराला पकडण्यासाठी भिकाऱ्याचे वेश परिधान केले आणि त्यानंतर त्यांनी अशा रहस्यावरून पडदा बाजूला केला ज्यामुळे संपूर्ण गाव घाबरलेले होते आणि सर्व लोक आपापल्या घरात दरवाजा बंद करून घाबरून बसायचे. अशा I P S अधिकाऱ्यांबद्दल तुम्हाला दोन शब्द काय सांगायचे बोलता येतील ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि आपल्या मित्रांना शेअर करा.